सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज सकाळपासून एक महत्त्वाची अपडेट तुम्हाला दिलेली होती, ती म्हणजे रायगड पोलीस भरतीबद्दल जो काही कट ऑफ लागणार आहे त्या कट ऑफची इन्फॉर्मेशन, पहिला फिजिकल आणि then final cut off, overall cut ऑफसुद्धा तुम्हाला मी सकाळच्या व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे. अजून कोणी बघितलं नसेल तर तो या व्हिडिओच्या शेवटी एक आयकॉन येईल, त्याच्यामध्ये तुम्ही बघून घ्या. त्याच पद्धतीनं आता सर्वत्र वेगवेगळ्या घटकांचे निकाल लागत आहेत, फायनल कट ऑफसुद्धा लागत आहे, फिजिकल पूर्णसुद्धा होत आहे. आणि कागदपत्रांचा विषय खूप महत्त्वाचा असतो, कारण की एवढं सगळं करून जर एका दुसऱ्या डॉक्युमेंटमध्ये तुम्ही जर बाहेर पडला तर ह्याच्यासारखं दुसरं दुःख काही नसेल, हे मात्र नक्की. त्यामुळे ज्यावेळी मी कोचिंग करतोय मुलांना त्यावेळी पहिला आल्याला त्याचं मी डॉक्युमेंट चेक करतोय, जेणेकरून मला सगळे डॉक्युमेंट क्लिअर लागतात. कारण की आम्ही जर एका विद्यार्थ्याच्या मागे 1 वर्ष 1.5 वर्ष घालवायचं म्हणलं आणि तो नको ते चुकीने बाहेर पडला तर याचा सगळा फटका त्या कोचला पण, त्या गुरुला पण आणि त्या विद्यार्थ्याला पण बसत असतो. सो ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. एकंदरीत आज तुम्हाला 26 डॉक्युमेंट सांगणार आहे, 26 कागदपत्र तुम्हाला सांगणार आहे, तेच तुमच्याकडे पाहिजे म्हणजे पाहिजे, लक्षात घ्या. तुमची कास्ट असेल, तुमचे समांतर आरक्षण असेल, त्या वाईज 26 डॉक्युमेंट एकत्रित मी दिलेले आहे. सो या 26 डॉक्युमेंट तुम्ही जर नसतील तर काढून घ्या पटापट, एक संच तयार करा, त्याचे झेरॉक्स वगैरे जे काही डिटेल्स असतील ते आज आपल्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. एकच हेतू आहे की एवढं फिजिकल चांगलं करून, एवढं लेखी चांगलं करून तुम्ही जर फायनल कटऑफमधून बाहेर पडलात तर त्याच्यासारखं आम्हाला दुःख काय नसते. एखाद्या प्रामाणिक कोचला, प्रामाणिक गुरुला ह्याच्यासारखं दुःख काय नसतं. त्यामुळं आजचा व्हिडिओ ह्या विषयावर असेल की कागदपत्र कोणती लागतील आणि कशा पद्धतीने लागणार आहेत. सगळी इन्फॉर्मेशन आज एकंदरीत 26 कागदपत्र तुम्हाला मी सांगणार आहे. ह्याच्यापेक्षा वेगळा कागद एक सुद्धा लागणार नाही, ह्याच्यापेक्षा वेगळा कागद एक सुद्धा लागणार नाही, याची नोंद घ्या. कारण की गेले 15 वर्षाचा अनुभव आहे, मी सांगतोय त्या पद्धतीनेच असणार आहे, ह्याच्यापेक्षा वेगळं काहीच नसणार आहे. समजलं? सो चॅनलवर नवीन असाल तर विनंती करतोय आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून सगळी इन्फॉर्मेशन अशी ऑथेंटिक तुमच्यापर्यंत वारंवार स्टेप बाय स्टेप पोच करत राहील. ठीक आहे, सो आपण सुरुवात करूयात. जे काही पोलीस भरतीसाठी तुम्हाला फायनल डॉक्युमेंट लागणार, एक सुरुवातीला सांगतो गोष्ट खूप महत्त्वाची की तुमचे डॉक्युमेंट जे काय असतील ते फिजिकलला चेक करत नाहीत. फिजिकलला फक्त तुमचं हॉल तिकीट चेक करतात, त्याच्यावरती शिक्का मारतात व्हेरीफाईड म्हणून आणि पुढे पाठवतात अशा पद्धतीनं. त्याच पद्धतीनं तुम्हाला लेखीला सुद्धा डॉक्युमेंट चेक करत नाहीत, लेखीला सुद्धा व्हेरीफाईडचा शिक्का मारतात आणि तुम्हाला पुढे लेखीला पाठवतात. कुठेही तुम्हाला चेक करत नाहीत, फक्त डॉक्युमेंट कुठे चेक करतात, फायनल सिलेक्शन झाल्यानंतर निवड यादीमध्ये नाव आल्यानंतरच तुमचं डॉक्युमेंट चेकिंग होत असतं. त्यामुळे काही मुलं घाबरतात की सर पहिलाच काढतील काय, मग ग्राउंडला मला घेतील काय, मग 50 मारणार पोरगे 40वर आले, 40 मारणार पोरगे 32वर आले, या घाबरून जाऊन.
कोणी घाबरून जाऊ नका. तुमचे जे काही डॉक्युमेंट चेकिंग असेल ते फायनल डॉक्युमेंट चेकिंग हे फायनल सिलेक्शन निवड यादीमध्ये झाल्यानंतरच तुम्हाला हे डॉक्युमेंट द्यावे लागतात, याची नोंद घ्या. सो क्रमाने 1 ते 26 डॉक्युमेंट आपण बघूयात. याच्यामध्ये एक सूचना देतोय सुरुवातीला की हे फक्त 26 डॉक्युमेंट मी सांगेन आणि हे कशा पद्धतीनं कोणाकोणाला लागतील हे नंतर विश्लेषण शेवटी असेल. पहिला डॉक्युमेंट जे आहे ते SSC उत्तीर्ण गुणपत्रक. आता तुमचे दहावीचे जे गुणपत्रक म्हणजे मार्कलिस्ट, तुमचे दहावीचं गुणपत्रक म्हणजे तुमचं मार्कलिस्ट खूप महत्त्वाचं लागणार तुम्हाला. दुसरं डॉक्युमेंट जे आहे SSC उत्तीर्ण प्रमाणपत्र. आता मगाशी झालं गुणपत्रक, आता झालं प्रमाणपत्र. त्याचं म्हणजे काय, एक म्हणजे तुमचं मार्कलिस्ट आणि दुसरं म्हणजे सर्टिफिकेट, हे दोन्ही पण लागणार आहेत. काही मुलांकडे एकच असतं, कुणाला माहीत पण नाही हे दोन असतं. मार्कलिस्ट म्हणजे काय आणि गुणपत्रक प्रमाणपत्र म्हणजे काय. सो हे दोन्ही पण तुमचे दहावीचे मार्कलिस्ट आणि तुमचं गुणपत्रक जे आहे ते दोन्ही पण लागते, लक्षात घ्या. त्याच पद्धतीनं 12वी पण सेम, 12वी HSC उत्तीर्ण गुणपत्रक तिसरं डॉक्युमेंट म्हणजे तुमचं मार्कलिस्ट लागणार आहे. 12वी पासचं तुमच्याकडे मार्कलिस्ट असणं गरजेचं आहे, कारण की ही भरती 12वी बेसवर असणार आहे, समजलं. त्यामुळे 10वी आणि 12वीचे डॉक्युमेंट जे आहेत तुमचे दोन्ही डॉक्युमेंट, 2 2 4 डॉक्युमेंट इथं झाले तुमचे. चौथं डॉक्युमेंट आहे HSC उत्तीर्ण प्रमाणपत्र. जसं मी 10वीचं प्रमाणपत्र सांगितलं तसं तुमच्याकडे 12वीचं प्रमाणपत्र पाहिजे. जसं तुमच्याकडे 10वीचं गुणपत्रक पाहिजे तसं तुमच्याकडे 12वीचं गुणपत्रक पाहिजे म्हणजे पाहिजे. हे 4 डॉक्युमेंट कळाले. ह्याच्या व्यतिरिक्त काही मुलांनी पदवीचं सांगतात जे ह्याच्यामध्ये नाही आहे. पदवीचं तुम्ही जे इन्फॉर्मेशन भरलेले असाल तुमच्या आवेदन अर्जामध्ये, जिथं तुम्ही फॉर्म भरताय ते फॉर्म भरत असताना तुम्ही जे भरलेलं असतं त्या फॉर्म भरलेल्या डॉक्युमेंटमध्ये तुमची जे पदवी किंवा उच्च पदवी जे डॉक्युमेंट असतील त्याचेसुद्धा गुणपत्रक प्रमाणपत्र लागणार, याची नोंद घ्या. पदवीचे, समजलं, फायनल इयरचे तुम्ही LLB केले असाल, तुमचं इंजिनिअरिंग झालं असेल, तुमचं BTech झालं असेल, तुमची आर्ट्स कॉमर्स सायन्समध्ये पदवी झाली असतील तर त्याचेसुद्धा गुणपत्रक सेमिस्टरचे शेवटचे फायनल गुणपत्रक आणि त्याचबरोबर तुमचे जे काही कॉन्व्होकेशन फॉर्म भरून तुम्ही जे पदवीचं प्रमाणपत्र घेताय फायनल डिग्री, ते एक प्रमाणपत्र लागतं म्हणजे लागतं. म्हणजे 4 आणि हे पुढचे 2 6 तुमचे सर्टिफिकेट इथेच झाले. हे पाहिजे म्हणजे पाहिजे. जर तुम्ही फॉर्ममध्ये डिग्री भरला असाल तर लागतं, आणि जर तुम्ही भरलाय आणि तुमच्याकडे नसेल तर मग तुम्हाला प्रॉब्लेम येणार 100%, समजलं. सो 12वी बेसवरती आहे आणि ज्यांनी उच्च पदवीचे भरलेले असतात फॉर्म उच्च पदवीवरती त्यांना बेनिफिट कुठं भेटतो तुम्हाला सांगतोय. ज्यावेळी समान मार्क होतात दोन विद्यार्थ्यांना त्यावेळी ज्याच्याकडे उच्च अर्हता असते, ज्याच्याकडे उच्च पदवी असते त्या मुलाला पहिला घेतलं जातं, त्यामुळे त्याचं तिथं बेनिफिट त्याला होतो, पण त्याच्याकडे डॉक्युमेंट असणं गरजेचं आहे.
सो एकंदरीत 4 डॉक्युमेंट तुम्हाला सांगितले. पाचवं डॉक्युमेंट आहे शाळा सोडल्याचा दाखला. तुमचा जो शाळा सोडल्याचा दाखला आहे तो तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्याला दुसरा एक ऑप्शन आहे तो म्हणजे तुमचं बर्थ सर्टिफिकेट, म्हणजेच तुमचा जन्माचा दाखला. समजलं? पाचवं महत्त्वाचा शाळा सोडल्याचा दाखला किंवा जन्माचा दाखला तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. सहावं डॉक्युमेंट आहे ते म्हणजे अधिवास प्रमाणपत्र. काही मुलांना अधिवास प्रमाणपत्र म्हणजे माहीत नसतं, तिथंच कंसामध्ये डोमासाईल प्रमाणपत्र म्हणून दिलेलं आहे बघा. तुमचं डोमासाईल सर्टिफिकेट म्हणजे तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी आहात या ह्या वर्षापासून, किंवा इथं इथं तुम्ही महाराष्ट्रामध्ये या या गावामध्ये तुमच्या कास्टचा उल्लेख आणि सगळं तिथं केलेलं असतं, तर तुमच्याकडं डोमासाईल सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. सातवं जे आहे ते म्हणजे तुमच्या जातीचं प्रमाणपत्र, म्हणजेच तुमचं कास्ट सर्टिफिकेट. ज्या काही कास्ट आहेत सगळ्या, open, OBC, SBC, SEBC, EWS, VJमध्ये वेगवेगळे प्रकारे, 80मध्ये SC, ST, तुमचे कास्ट कोणतं आहे त्या कास्टचं तुमच्याकडं जे काही प्रमाणपत्र आहे म्हणजे सर्टिफिकेट ते असणं गरजेचं आहे. आठवा मुद्दा जो आहे तो म्हणजे जात वैधता प्रमाणपत्र, कास्ट व्हॅलिडिटी. तुमच्याकडे कास्ट व्हॅलिडिटी असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर नववा मुद्दा नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र, NCL सुद्धा तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर 10 नंबरला आहे संगणक अर्हता, की ज्याच्यामध्ये MSCIT आणि MSCITच्या रिलेटेड वेगवेगळे ज्या काही घटक दिलेले आहेत ते सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. MSCIT झाल्यानंतर 11वा मुद्दा आहे माजी सैनिक जर असाल तर माजी सैनिकासाठी डिस्चार्ज सर्टिफिकेट मिळतं. शेवटी तुम्ही ज्यावेळी रिटायरमेंट होत आहे त्यावेळी तिथले ते जे काही डिस्चार्ज सर्टिफिकेट असतं ते तुमच्याकडे ओरिजिनल असणं गरजेचं आहे. 12वा मुद्दा आहे गृहरक्षक दलाकरता आवश्यक असलेलं प्रमाणपत्र. तुम्ही जर होमगार्ड म्हणून काम करत असाल तर 3 वर्षानंतर तुम्हाला एक सर्टिफिकेट दिलं जातं. ते 3 वर्ष पूर्ण केल्यानंतरच तुम्हाला इथं आरक्षण भेटत असतं, लक्षात घ्या. त्यामुळं गृहरक्षक दलातील होमगार्ड जे असतील त्यांच्याकडे होमगार्डचं सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. 13वा मुद्दा आहे प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र. ज्यांनी कोणी प्रकल्पग्रस्तातून दावा केला असेल, म्हणजेच ज्यांनी कोणी प्रकल्पग्रस्त याच्यातून फॉर्म भरला असेल कॅटेगरीमधून, तर त्यांच्याकडे प्रकल्पग्रस्ताचा दाखला असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर 14वा मुद्दा आहे भूकंपग्रस्ताचे प्रमाणपत्र. सेम प्रकल्पग्रस्ताचं प्रमाणपत्र तसंच सेम भूकंपग्रस्ताचं प्रमाणपत्र जर तुम्ही त्या कॅटेगरीमधून फॉर्म भरला असाल तर, समजलं. त्यानंतर 15वा मुद्दा आहे अनाथाबाबतचे प्रमाणपत्र. तुम्ही जर अनाथ म्हणून फॉर्म भरला असाल तर तुमच्याकडं अनाथ म्हणून सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. अनाथमध्ये 2 कॅटेगरी येतात, एक संस्थात्मक आणि एक जे तुम्ही वैयक्तिक कोणतं तुमच्या नातेवाईकातले जे तुम्हाला सांभाळत असतात त्यांच्याकडून, असे 2 सर्टिफिकेट भेटत असतात. त्यापैकी तुम्ही एकावरती दावा करू शकताय. सो तुमच्याकडे अनाथ म्हणून तुम्ही कॅटेगरीमध्ये फॉर्म भरला असाल तर तुमच्याकडं अनाथ सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. नंतर 16 मुद्दा आहे अंशकालीन प्रमाणपत्र. अंशकालीन प्रमाणपत्र म्हणजे अंशकालीन पदवीधरांचं प्रमाणपत्र आहे, ज्यांनी 2000च्या आतमध्ये, 2000च्या आतमध्ये एक ठराविक डेट आहे, त्याच्यामध्ये ज्यांनी एक ठराविक पिरियडमध्ये महाराष्ट्र शासनाने त्यांना घोषित केलेलं होतं की अंशकालीन हे लोक आहेत आणि ह्याला इथून पुढं शासनाच्या वेगवेगळ्या भरतीमध्ये यांना जे काय आरक्षण द्यायचं आहे त्या मुलांसाठी हे अंशकालीन पदवीधरचं सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. 17 नंबरचा विषय असा आहे खेळाडू प्रमाणपत्र. तुमच्याकडे खेळाडू प्रमाणपत्र जर म्हणून तुम्ही दावा करत असाल तर तुमचा विषय अशा पद्धतीनं आहे. गेल्या वेळी खेळाडूंचा विषय असा झालेला होता की जिल्ह्याचं सर्टिफिकेटवर पोरं आलेली होती. जिल्ह्याचं सर्टिफिकेट चालत नाही, विभागचं सर्टिफिकेटसुद्धा चालत नाही आहे. स्टेटमध्ये ऑफिशियल जे काही टुर्नामेंट असतील, IOCची मान्यता असेल, तीच सर्टिफिकेट तुमच्याकडं पहिला, दुसरा किंवा तिसरा रँक मिळवलेलं सर्टिफिकेट तुमच्याकडं पाहिजे. हा विषय, कारण स्वतः मी इंटरनॅशनल रेफरी आहे स्पोर्ट्समध्ये 12 वेगवेगळ्या पोस्टवरती मी काम करतो. सो हे असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर 18वा मुद्दा आहे खेळाडू प्रमाणपत्र पडताळणी अहवाल. तुमचं जे काही सर्टिफिकेट असते ते पुणे बालेवाडी इथे अप्रूव्हल होते आणि ते परत तुमच्याकडे येते, ते तुमच्याकडं स्पोर्ट्स व्हॅलिडिटी सर्टिफिकेटसुद्धा असणं गरजेचं आहे. काही मुलांना हे माहीत पण नाही की काय असतं. 5% आरक्षण मुलांना महाराष्ट्राच्या विविध डिपार्टमेंटमध्ये दिलेलं आहे. त्याच्यासाठी सुद्धा काही महाराष्ट्राच्या लेवललाच फक्त गेम चालतात, काही गेम असे आहेत की ते सेंट्रल गव्हर्नमेंट आणि स्टेट गव्हर्नमेंटला सुद्धा चालतात. सो अशा मुलांना ह्या गोष्टी ज्या आहेत खेळाडू प्रमाणपत्र पडताळणी ते असणं त्यांच्याकडं गरजेचं आहे. फक्त तुम्ही स्पोर्ट्सचं सर्टिफिकेट घेऊन जाऊ शकत नाही, तुमच्याकडं स्पोर्ट्स व्हॅलिडिटी जे असते, अप्रूव्हल केलेलं सर्टिफिकेट ते सुद्धा तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. नंतर 19वा मुद्दा आहे EWS प्रमाणपत्र. EWS प्रमाणपत्र जर तुम्ही दावा केला असाल तर EWS तुमच्याकडं प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. 20वा मुद्दा आहे SEBC उमेदवारांसाठी त्यांचं SEBCचं सर्टिफिकेट प्लस नॉन क्रिमिनल प्रमाणपत्रसुद्धा SEBCच्या उमेदवारांना लागणार आहे. 21वा मुद्दा आहे पोलीस पाल्य म्हणून तुम्ही प्रमाणपत्र घेतला असाल किंवा पोलीस पाल्यामधून तुम्ही जर कॅटेगरीमधून फॉर्म भरला असाल तर तुम्हाला पोलीस पाल्याचं सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. NCC प्रमाणपत्र जे टोटल फायनल 5 मार्क वाढवून देतात ते तुमच्याकडे असेल आणि तुम्ही जर दावा केला असेल NCCचा तर तुम्हाला 5 मार्क मिळणार आणि तुम्हाला ते ओरिजिनल सर्टिफिकेट दाखवावं लागेल. 23वा मुद्दा आहे ऑनलाईन सादर केलेले आवेदन अर्ज. हा विषय खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही जर ज्यावेळी फॉर्म भरताय ऑनलाईन ते ॲप्लिकेशन फॉर्म, त्यावेळी ज्या स्टार्टिंगला मी सांगितलेलं होतं की प्रत्येकानं 3-3 फॉर्म डाउनलोड करा, 3-3 फॉर्मचे झेरॉक्स मारून ठेवा, जेणेकरून शेवटी फायनल तुमचं सिलेक्शन झाल्यानंतर तुमच्याकडं ही डॉक्युमेंट असणं गरजेचं असतं. आता सिलेक्शन झाल्यानंतर मुलं शोधायला चालू करतात की कुठं सापडण झालंय, कुठं गेलंय काय माहीत नसतं. अशा पद्धतीने ते रिझन देतात आणि कदाचित हे नसेल तर तुम्हाला डिस्क्वालिफाय सुद्धा करू शकतात. त्यामुळं ऑनलाईन सादर केलेला आवेदन अर्ज तुमच्याकडं असणं गरजेचं आहे.
24वा नंबरचं डॉक्युमेंट जे आहे त्याच्यामध्ये शारीरिक चाचणी, शारीरिक चाचणी म्हणजे फिजिकलचं ज्यावेळी प्रमाणपत्र असतं फिजिकलचं स्टार्टिंगला ते तुमच्याकडे असणं अनिवार्य आहे. त्याचबरोबर 25वा मुद्दा आहे लेखी चाचणीचे प्रवेशपत्र. तुम्ही ज्यावेळी लेखी देताय त्यावेळी तुमच्याकडे हॉल तिकीट येते लेखीचं, ते लेखीचं तुमच्याकडं जे काही प्रवेशपत्र ओरिजिनल आहे ते तुमच्याकडं लागणार आहे. 26वा मुद्दा आहे हलके वाहन चालवण्याचा परवाना, म्हणजे तुमच्याकडं ड्रायव्हिंग लायसन फोर व्हीलरची असणं गरजेचं आहे. आता जे ड्रायव्हरमधून फॉर्म भरले त्यांच्यासाठी सुद्धा काही सूट दिलेली आहे. कॉन्स्टेबल असाल तरी सुद्धा त्याच्यामध्ये सूट दिलेली आहे, लागतंय असं काही नाही आहे, नसलं तरी चालेल. 27वा मुद्दा आहे आवेदन अर्जात नमूद केलेले उच्च शैक्षणिक अर्हता प्रमाणपत्र, जे मी मगाशी सांगितलं, पहिलाच सांगितलेलं होतं तेच. 27वा मुद्दा आहे आवेदन अर्जात नमूद केलेले उच्च शैक्षणिक अर्हता प्रमाणपत्र, म्हणजेच याच्यामध्ये तुम्हाला जे काही तुमची पदवी LLB, MTech, BTech, engineering असेल, बाकी सगळं जर तुम्ही त्यामध्ये दावा केला असाल तर तुमच्याकडं ते सर्टिफिकेट सगळं पदवी वगैरे असणं गरजेचं आहे. नसेल तर तुम्हाला डिस्क्वालिफाय करणार. याचा फायदा तुम्हाला मग सांगितला, ज्यावेळी दोन विद्यार्थी एक समान मार्कांवरती येतात त्यावेळी उच्च शैक्षणिक अर्हता असलेल्या विद्यार्थ्याला पहिला घेतलं जातं, याची नोंद घ्या. समजलं? एक 12वी बेसवर असेल, एक उच्च शैक्षणिक अर्हता असेल तर 12वी बेसवाल्याला थांबवतात आणि उच्च शैक्षणिक अर्हतावाल्याला आतमध्ये घेतात. समजलं? सो अशा पद्धतीनं हा रूल्स आहे पोलीस भरतीचा, किंवा अदर भरतीमध्ये सुद्धा अशाच पद्धतीनं रूल्स रेग्युलेशन जे आहेत ते असेच आहेत, लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं जवळजवळ 30 डॉक्युमेंट तुम्हाला मी सांगितलेले आहेत. या आवेदन अर्जापासून ते सगळं टोटली जे काही शेवटपर्यंत डॉक्युमेंट लागणार ते सगळं सांगितलेलं आहे. याचा विषय अशा पद्धतीनं आहे की ही जे डॉक्युमेंट सांगितलेत या डॉक्युमेंटपैकी जेवढे डॉक्युमेंट तुम्ही हे केलं असाल, कॅटेगरीमधून तुम्ही दिलेला असाल, कोणाची SBC caste असेल, कोणाची SEBC असेल, कोणाची OBC असेल, त्यात NCL लागत असेल तर NCL, अशा पद्धतीने कोणी समांतर आरक्षणामध्ये होमगार्ड असेल, पोलीस पाल्य असेल, स्पोर्ट्सवाले असतील, एक्समॅन असतील, पदवीधर अंशकालीन असतील, भूकंपग्रस्त असतील, प्रकल्पग्रस्त असतील, अशा पद्धतीने जे काही समांतर आरक्षणाचे कॅटेगरी आहेत तर तुमच्याकडे ओरिजिनल डॉक्युमेंट सगळे असणं गरजेचं आहे. तुम्ही जेवढं दिलं आहे तेवढं सगळे ओरिजिनल डॉक्युमेंट तुमच्याकडे पाहिजे. आणि गोष्ट खूप महत्त्वाची, आवेदन अर्ज, त्याचबरोबर फिजिकलचं तुमच्याकडे हॉल तिकीट, लेखीचं हॉल तिकीट, ह्या सगळ्या गोष्टी तुमच्याकडं पाहिजे म्हणजे पाहिजे. समजलं? सो जॉईनिंग होत असताना ह्या गोष्टी स्ट्रिक्टली तपासत असतात. त्याचबरोबर तुमच्याकडं ह्या जेवढे डॉक्युमेंट सांगितले त्या सगळ्या डॉक्युमेंटचे 2-2 सेट आणि सोबत 6 फोटो सांगतात, तुम्ही 8 ते 10 फोटो घेऊन जावा, जेणेकरून एक्स्ट्रा जर लागले हमीपत्राला वगैरे तर तिथं तुम्हाला हमीपत्र भरून काही गोष्टी नसतील तर तुमच्याकडे हमीपत्र लिहून घेतात आणि तुम्हाला थोडंफार तिथं सूट दिली जाते, पण एवढी दिली जात नाही. समजलं? सो खूप महत्त्वाच्या गोष्टी होत्या.
की डॉक्युमेंटबद्दल सर सांगा म्हणून सांगत होते सर्वजण, कारण की आता डॉक्युमेंट चेकिंग काही दिवसांमध्ये सगळ्याच गोष्टीचे चालू होतील. अजून मुंबई पोलीस, रायगड पोलीस आणि पोलीस कॉन्स्टेबल शिपाई सोडून इतर घटकांचे फिजिकल, लेखी आणि जॉईनिंगसुद्धा बाकी आहे. त्या मुलांसाठी खूप महत्त्वाचं आहे. जसं की मुंबई, रायगड, पुणे अशा भागांमध्ये काही फिजिकल राहिलेले आहेत. मुंबईचं सुरूच नाही आहे. रायगडचं जे आहे अर्धवट चालू आहे, तिथं वेळ लागणार आहे, लक्षात घ्या. त्यामुळं ही जी डॉक्युमेंट आहेत ही डॉक्युमेंट तुमच्याकडे असणे गरजेचं आहे. आपल्या मॅडम ज्या आहेत, अपर्णा मॅडम, मुंबई पोलीस येथे 2021च्या बॅचला डॉक्युमेंट चेकिंगला उत्तम कार्य केलेलं होतं, म्हणून त्यांना सिनियर पर्सनांच्याकडून एक थाप मिळाली होती पाठीवरती. कारण की काही टेबलला 10 डॉक्युमेंट चेकिंग व्हायचं, तिथं मॅडम 22 डॉक्युमेंट चेक करत होत्या, एवढं फास्ट होत्या. सो डॉक्युमेंटबद्दल ऑथेंटिक इन्फॉर्मेशन मॅडमांच्याकडून पण तुम्हाला मी पोस्ट करायचा प्रयत्न करेन एखादा व्हिडिओ. मी सुद्धा तुम्हाला सांगितले, कारण मीच गायडन्स मॅडमांना करत असतो. सो टेन्शन काही घेऊ नका. खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन अबाउट डॉक्युमेंट चेकिंग किंवा डॉक्युमेंट जे काय आहेत त्याच्याबद्दल मुलं विचारत होती, कारण की आता काही अजून फिजिकल चालू आहे, काही मुलांचे डॉक्युमेंट पेंडिंग असतील, त्या सगळे सेट अशा पद्धतीनं लावून घ्या आणि बिंदास जावा, तुमचं सिलेक्शन होऊन जाईल, कोणालाही कोणता प्रॉब्लेम येणार नाही. याच्या व्यतिरिक्त अजूनसुद्धा आधार कार्ड, पॅन कार्ड असेल, रेशन कार्ड असेल किंवा काही डॉक्युमेंट असतील, ते सगळेचे सगळे डॉक्युमेंट सोबत एक्स्ट्रा घेऊन जायचं आहे, त्याचे पण झेरॉक्स सेट घेऊन जायचं आहे, लक्षात घ्या. समजलं? नंतर कोणीही गडबड करू नका. ह्या डॉक्युमेंटपेक्षा वेगळं एक सुद्धा डॉक्युमेंट घेणार नाहीत याची नोंद मी देतोय, समजलं? सो गॅरंटी देतोय, कारण की 15 वर्ष झालं गायडन्स करतोय ह्या विषयाबद्दल. तुम्हाला आता कळालंच असेल, प्रत्येक घटक जे काही 28 ते 30 पॉईंट सांगितले ते सगळे एक्सप्लेनेशन करून सांगितलेलं आहे विथ मिनिंग. आणि ही जर गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला एक लाईक मात्र प्रामाणिक करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कळकळीची विनंती करतोय, एक सबस्क्राईब करा आणि एक शेअर करायला विसरू नका. सो शेवटी सर्वांना मी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. धन्यवाद.